नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर आता सिंगापूर चँगी एअरपोर्टला बसलो आहे आणि आता मी परत चाललेलो आहे सिंगापूरवरून मुंबईच्या दिशेने. तर जस्ट आता मी चेक इन केलं आणि बॅगेज ड्रॉप केलं. तर इकडे तुम्ही बघू शकता, बॅगेज ड्रॉपची प्रोसेस आहे ना, खूप म्हणजे खूप अशी सोपी प्रोसेस आहे. बघा, या काही केओस मशीन्स दिलेल्या आहेत या लोकांनी, तुम्हाला मी दाखवतो. या केओस मशीन्स, त्याच्यावर फक्त तुम्हाला आल्यावर तुमची एअरलाईन्स आहे. तर हे करंटली सिंगापूर एअरलाईन्सचंच काउंटर आहे. तर हे बघा, सिंगापूर एअरलाईन्सचं काउंटरवरून फक्त मी बोर्डिंग पास आणि बॅग टॅक्स मी प्रिंट केला, माझा पासपोर्ट स्कॅन करून इकडे. त्यानंतर तुम्हाला समोर बघू शकता बघ, बॅगेज ड्रॉप आहे. तर तिथे पण फक्त तुम्हाला पासपोर्ट हे करायचं आहे, स्कॅन करायचं आहे, तुमचं बॅगेज ड्रॉप होतं. तर केलं तर हार्डली मला वाटतं मला फक्त आणि फक्त पाच मिनटं ते दहा मिनटं लागली असतील. आणि मी इकडे चेकिंग करून प्रॉपर एकदम माझं बॅगेज ड्रॉप केलेलं आहे. आणि आता मी इमिग्रेशनला जातो आहे. तर इमिग्रेशनमध्ये पण मे बी मला ह्याच्यावर फक्त पासपोर्ट स्कॅन करावं लागेल किंवा डायरेक्ट इमिग्रेशन होईल, पण पासपोर्ट मी ऑलरेडी इथे स्कॅन केलेला आहे. हे बघा, इकडे सगळे बसले आहेत, मम्मी पप्पा हितांशी सगळे बसलेले आहेत. तर आता <clears throat> immigration clear करून त्यानंतर ड्युटी फ्रीच्या तिकडे मग मी थोडंसं तुम्हाला एअरपोर्ट जे आहे ते एक्सप्लोअर करून दाखवतो की आता मी टर्मिनल थ्रीला आहे, तर मी टर्मिनल थ्री तुम्हाला दाखवतो काय काय ऑप्शन्स आहेत. फूड कोर्ट आता करंटली ओपन आहे का आता, कारण आता सकाळचे वाजले आहेत पाच, सव्वा पाच आणि आमची फ्लाईट आहे ऑलमोस्ट सेवन थर्टी फाईव्हची. तर मी एक्सप्लोअर करून दाखवतो तुम्हाला एअरपोर्ट. हे बघा, आता डिपार्चर करतो आहे.
तुमच्याकडे येतो.
जी एस टी रिफंड पाहिजे तर समोर जाऊ शकता. तर जी एस टी रिफंड मी डिपार्चर नंतर तुम्हाला दाखवतो, तिथे मी करणार आहे G S T refund. Money changer toilet हे दिलेलं आहे. बघा, डिपार्चरला आहे, थोडीशी गर्दी आहे. काय नाही, फक्त आपला पासपोर्ट वगैरे स्कॅन करायचं आहे, बाकी काही नाही आहे, एवढंच आहे. Let's see. तर बघा, इकडे एवढे काय काय बनवलेले आहेत ना सगळ्या गोष्टी प्रॉपरली, म्हणजे विचार करा.
Seventy year of Miffy, Miffy ब्रँडचं आहे. तर हे सगळं असं बनवलेलं आहे बघा, तेच छान वाटतं आहे. काय बोल थिंग. हे थोडे जे मिफीचे प्रोडक्ट्स इथे ठेवलेले आहेत, ब्रँड आहेत <clears throat> products मिफीचे. आणि एकदम मस्त असं एंट्री गेट आहे डिपार्चर. तर डिपार्चर अरायवलच्या टायमाला ह्या मशीन्स होत्या, तर मला वाटतं डिपार्चरच्या टायमाला फक्त पासपोर्ट स्कॅन करायचं आहे and I am ready to go. Let's see काय प्रोसेस आहे. चला,
हा काय एक रिकामी आहे.
कोणतरी आहे तिथे. पप्पा कुठे बसते?
ते बसला ते का झोपणार नाही.
बसायला पण नाही ना.
आता कुठे झोप?
झोपायचं तर तिथे झोपू शकतात.
नाही नाही.
हे बघा, स्लूज लॉन्समध्ये आलेलो, सगळे लोक झोपलेले आहेत. झोपायचं जरी असेल तरी पण तुम्हाला इथे भेटून जातं. इथून सगळे लोक झोपलेत. त्यानंतर मी आम्ही म्हटलं थोडंसं झोपायचं, तर जागा नाही आहे, सगळे मेजरली झोपलेले आहेत. इथे बाहेर बसतो आणि नंतर मग एअरपोर्ट हे करतो, एक्सप्लोअर करतो. ये इकडे बसायला पप्पा मम्मींना देतो आणि नंतर मग आम्ही एअरपोर्ट एक्सप्लोअर करतो. हे बघ, इकडे बसायला आहे.
झोपलंय.
फिरूया जरा. मी पण तिथे स्नूज लॉन्चमध्ये बसवलं आहे, झोपले ते बघा सगळे लोक थकलेले बिकलेले. आणि इकडे तुमचं सगळं फूड कोर्ट आहे, twenty four seven food court चालू असतात मेजरली. हे असे सगळं आहे इकडे. बघूया इंडियनमध्ये काय इकडे. हॅवली वॉंग, ओल्ड चँकी, इपुदू रॅमन, रॅमन एक्सप्रेस. तर इंडियन काय काय आहे फूड कोर्टमध्ये? बार अँड डिनर, वेलस्मिथ, चला ब्लूबेरी, सगळे ब्रँड्स आहेत न्यूज लॉन्चमध्ये. पाडा, गुची हे सगळे शॉप्स नेहमी असतातच. तर आपण थोडंसं इकडे जाऊया. ड्युटी फ्री स्टोअर आहे लोटो, त्याच्यामध्ये मी एक कॉम्प्लिमेंटरी ड्रिंक होती ती मी बुक केलेली, मला भेटलेली, म्हणजे इकडे भेटते तुम्हाला तिथे इकडे समोर करंट. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्समध्ये जर पाहिजे तुम्हाला तर इलेक्ट्रॉनिक्समध्ये हे बघा, हे सगळ्या गोष्टी आहेत. ॲपल ॲक्सेसरीज, या सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटून जातात. हे बघा, बी वन बी टूचे गेट्स तिकडे आहेत आणि माझ्या पाठी तुम्ही बघू शकता आमचा गेट नंबर आहे ए सेवन्टीन, तर तिकडे आम्हाला जायचं आहे. तिथे पण खूप सारं एक्सप्लोअर करण्यासारखं आहे.
तिथे जायला फिफ्टीन मिनिट्स लागतात. तिथे पण खूप सारखं आहे. आणि इकडे बघा, इथे लॉन्चेस आहेत. वरती गेला तरी अजून लॉन्चेस आहे, प्रेयर रूम आहे, हॉटेल्स पण आहेत, ट्रान्झिट हॉटेल्स. ते बघा, समोर माझ्या दिसतंय ना लोटे ड्युटी फ्री, तिकडे एक कॉम्प्लिमेंटरी ड्रिंक आहे, ती आम्ही ऑर्डर केली होती बेसिकली. तर ती बघूया आता. सकाळी सात वाजता ते ओपन होतं, पण बघूया ते ओपन झालेलं आहे का. मग मला नाही वाटत असं काय टायमिंग लिमिट असेल, कारण मला तर शॉप ओपन दिसतो आहे. Let's see त्याच्यामध्ये फ्री ड्रिंक भेटते का, जस्ट फॉर ट्राय. लाईक तिथे रोबोटिक आहे एक, तो ड्रिंक बनवून देतो तुम्हाला. त्यानंतर इथे लुईस विटॉन्सचं शोरूम आहे, जे अजून बंद आहे. ठीक आहे. आणि इकडे जी एस टी रिफंड आहे तुम्हाला, I shop Changi आणि G S T refund after departure. असे तुम्हाला खूप सारे काउंटर्स वगैरे भेटतील जी एस टी रिफंडचे. तुम्ही जी एस टी रिफंड घेऊ शकता. तर माझी ऑलरेडी ई टी आर एसची तिकीट्स हे आहे, अनेबल्ड आहे. तर त्या ई टी आर एसची तिकीट वापरून मी जी एस टी रिफंड घेणार आहे. ती प्रोसेस दाखवतो मी तुम्हाला काय करावी लागते. तरी लोटोचं शॉप आहे, हे बघा, लोटो ड्युटी फ्री शॉप. इथं बघा, तो रॉबोटिक तिकडे समोर उभा आहे. Let's see आपल्याला भेटते का एक फ्री ड्रिंक. Let's see. ये बघा, हे लोटोचं शॉप, दुटी फ्री, वॉकर सॅलड. काय ये तुला फ्री ड्रिंक दाखवतो. तू मोबाईल आणलाय? कोणती ड्रिंक पिणार आहे? कोणती ड्रिंक पिणार आहे? मेजरली लोक इकडे असे शॉप्स आहेत खूप सारे. तर इकडे शॉपमध्ये मला वाटत नाही कोण माणसं पण आहेत. इथे तुम्हाला दिलेलं आहे बघा, Lotto app without Lotto free With minimum spend of minimum minimum spend आहे. Tony is having a break. तर ब्रेक आहे, बट मी तुम्हाला दाखवतो. तर मेजरली टाईम बरोबर होता. इकडे सेवन ए एमचं टायमिंग आहे आणि only for eighteen years and above. हा बघा, हा रोबोट आहे, तो तुम्हाला ड्रिंक्स बनवतो नो तिकीट फ्री. ओशनमध्ये तर मला दाखवता येणार नाही तुम्हाला, बट या स्क्रीनमध्ये तुम्हाला हे बघा डेमॉन्स्ट्रेशन दाखवलेलं आहे की how the drink is been prepare. हे बघा, समोरच आहे. आता बंद आहे, सेवन ओ क्लॉकला ओपन होतो. आणि हे शोर आहे, एक माणूस आहे इकडे ऑलरेडी. आणि इथून असा काही व्ह्यू आहे एअरपोर्टचा खाली. आता जाऊया आणि पुढचे जे डिपार्चर गेट आहे ते आपण एक्सप्लोअर करूया. तर इथे बसलोय, जरा आराम करतोय. हा बघा, असा व्ह्यू आहे. काही सगळे लोक हे करतायत, झोपू पण शकतो. बसलोय थोडा. डिपार्चरला खूप वेळ आहे अजून, एक दीड तास आहे. तो बसतो, एक्सप्लोअर बसतो थोडा वेळ आणि मग थोडंसं एअरपोर्ट एक्सप्लोअर करतो आणि मग फ्लाईटमध्ये बसतो. तर आमच्या गेटच्या दिशेने चाललेलं आहे. हे बघा, आमचं आता खूप चालायचं आहे, ऑलमोस्ट फॉर्टीन मिनिट्स चालायचं. आमचा गेट नंबर आहे A seventeen, A one to A twenty वनचे गेट्सचे आहेत. तर तिकडे जाताना जेवढे पण शॉप्स असतील ते मी तुम्हाला दाखवतो. खूप सारे शॉप्स आहे, पण एक माणूस नाही त्या शॉप्समध्ये, <laughs> माहीत नाही एअरपोर्टला शॉपिंग कोण करतं. काही शॉप्समध्ये दिसत आहेत काही फॉरेनर्स, बट काही घेताना दिसत नाही आहेत मेजरली, बट फक्त बघताना दिसत आहेत. I don't know. Sky train to A fifteen, A twenty one, A fourteen transfer. हे इथे गेट्स आलेले आहेत, ए वन, ए एट. ते असं बादशाह कॉफी, बादशाह कॉफी नाईन्टीन टेन, माराकेश. केतनची कुठे आहे? हां, चला. असे गेट्स आहेत, लोक बसलेले आहेत. आपलं अजून पुढे A fifteen to A twenty one. पुढे ट्रान्सफर लॉन्जेस पण आहेत, जे ट्रान्सफर पॅसेंजर्स असतात, हं. जे दुसरे कनेक्टिंग फ्लाईट असतात, तर त्यांच्यासाठी इन्फॉर्मेशन डेस्क आणि लगेज ड्रॉपिंग किंवा ड्रॉपआउट करायला सगळं दिलेलं आहे तुम्हाला. तर इथे आहे स्काय ट्रेन पण आहे इकडे. स्काय ट्रेननी जाऊया. तर तुम्हाला आमचा गेट लांब आहे. हे बघा, A A nine to A fourteen. तर इथे स्काय ट्रेन आहे to A fifteen to A twenty one. तर आम्ही स्काय ट्रेन पकडून जातो आहे. हां, अगं स्काय ट्रेन आहे तिकडे A fifteen to A twenty one. तर लांबच्या गेटसाठी इथे तुम्हाला स्काय ट्रेन्स पण दिलेले आहेत. हे बघा, for gate number A fifteen to A twenty one. याल दोन मिनटं ट्रेन आहे.
चल तिथे जाऊ, तिथे बघ.
बरं आहे, चालायला नको. गेटच एवढे लांब आहेत तर काय करणार. मला चालायचं होतं एवढं.
चालायचं नाही, बेल्ट.
पाऊस पण पडतोय. तर आता हे बघा, अशी ट्रेन आहे, sky train for gate number A fifteen to A twenty one. ते बघा, स्काय ट्रेनच्या फ्रंट. पाऊस खूप आहे पडतोय. बाजूला चालायचं असं जाऊ शकता, पण खूप चालायचं आहे, त्यामुळे ट्रेननी चाललो आहे. काय म्हणजे या लोकांची मॅनेजमेंट बघू शकता की काय मॅनेजमेंट आहे. ट्रेन आहे गेटवर जाण्यासाठी एवढे मोठमोठे, म्हणजे ते क्राऊड बघा केवढा आहे, इमॅजिन करू शकता तुम्ही. तर होईल आमचं बोर्डिंग चालू. आता बोर्डिंगला आहे तर दहा मिनटं, सिक्स फॉर्टी फायचं बोर्डिंग आहे आणि फ्लाईट आहे सेवन फॉर्टी फायची फ्रॉम सिंगापूर टाईम. आणि मुंबईला लँड होईल अराउंड टेन थर्टी ए एमला. गेल्यावर हे बघा, A fifteen to A twenty वनच्या गेटच्या एकदम समोर आलेलो आहे. तेव्हा A sixteen to twenty gate तिकडे आहे, तर आम्हाला तिकडे जायचं आहे. ट्वेंटी वन गेट वेगळा दिलेला आहे आणि A sixteen to A twenty one gate समोरच आहे. ते तिथे मोठा डिपार्चर हॉल असेल. तर इकडे तुम्हाला कनेक्शन फ्लाईटचे इन्फॉर्मेशन दिलेलं आहे, ते बघू शकता. तर इकडे कनेक्टिंग फ्लाईटचे इन्फॉर्मेशन सगळे आहेत आणि about your terminal T one, T two, three three, T four connectivity सगळे दिलेले आहेत.
चेक आहे, बोर्डिंग गेटच्या अगोदर चेकिंग होते. तर आता मी इथे शूट नाही करू शकत.
आता आतमध्ये जायचं आपल्याला, आपलं विमान लागलंय का बघ तिथे बघ लागलंय.
ते बघा, हे डिपार्चर हॉल पूर्ण एक असं मोठं दिलेलं आहे आणि तिकडे तुम्ही बघू शकता ना, तिथे सेक्युरिटी चेकमध्ये फक्त बॅग्स वगैरे चेक केलं आहे.
माझ्याकडे देऊ.
आणि A fifteen to A twenty one त्याचं डिपार्चर ऑलमोस्ट सेमच आहे त्या हॉलचं सगळं. आणि आमचा हा बघा, हा गेट नंबर आहे ए सेवन्टीन. बोर्डिंग अजून चालू नाही झालं आहे, स्टाफ येऊन उभे राहिलेत. तर होईल म्हणजे पाच दहा मिनटात बोर्डिंग चालू होईल.
There are several emergency exits in this aircraft.
आता बसलो आहे एअरलाईनमध्ये, flight take off होणार आहे आता.
Take a few moments now to locate your nearest exit, which may be behind you.
boarding आता कंप्लीट झाली आहे, तर flight रनवेवर जाते
Count the rows of seats to the closest exit in front and behind you.
आणि आता टेक ऑफ होईल. तर बसते Hetanshi बघा मूवी बघते, राधिका बसली आहे.
In the unlikely event of an emergency, or when you hear the command, brace, brace, assume the brace position.
चांगलं होतं. बोर्डिंग गेटनंतर फटाफट बोर्डिंग पण झाली आणि flight आता
If you can reach the seat in front of you, lower your head and place it on the back of the front seat.
सगळे बोर्ड झालेले आहेत, पण थोडीशी delay आहे कारण सिंगापूरचं आता करंटचं जे temperature आहे किंवा थोडंसं कोल्ड पण आहे आणि रेनी season आहे, म्हणजे rain rainy temperature आहे थोडंसं.
Place your hands on top of your head. Keep your feet flat on the floor and heels towards your seat. If you can't reach the seat in front of you, lower your head and lean forward as far as you can.
पाऊस पडल्यामुळे turbulence होणार आहे असं सांगितलं आहे, नंतर नॉर्मल होईल, म्हणून फ्लाईटची थोडीशी टेक ऑफ डिले झालेली आहे.
Place your hands on top of your head. If you are in business class, assume the brace position by lowering your head and placing your hands on your lap.
weight करतोय कधी take off होत आहे.
In an emergency evacuation,
Ladies and gentlemen, please ensure that your seatbelt is fastened. Thank you.
आता टेक ऑफ होईल बघ, रनवेला आला. आता इंजिनचा आवाज.
काय दाबायचं?
काय रेकॉर्डिंग
मला बघायचं काय दाबायचं?
असं जस्ट स्क्रीनवर टॅप कर.
तिला पकडा, तिला पकडा.
बस झालं.
येतांची तेव्हा येतांची चाइल्ड मिळेल. येतांची काय काय भेटलंय सांग जरा.
हे जॅम मिळालंय, जॅम,
पॅनकेक, पॅनकेक्स.
हे पॅनकेक्स, सलाड म्हणजे फ्रुट्स आणि हे ऍपल ज्यूस.
फ्रूट,
मी आता खाते ज्यूस.
हे दूध आहे, दुधाची बॉटल आहे. आणि येतांची खाते बघ कॉर्नफ्लेक्स. व्हेजिटेरियन ब्रेकफास्टमध्ये आम्हाला सिंगापूर एअरलाइन्स प्लेन पराठा भेटला, पराठा, पराठे आणि भाजी, नंतर ही पाण्याची बॉटल, that is plain yogurt.
कटलरीज वगैरे चांगली आहे, स्टीलची कटलरी. आता मी माझा ब्रेकफास्ट एन्जॉय करतो. सिंगापूर एअरलाईन्सचा हा ब्रेकफास्ट होता, एस के फोर टू टू फ्लाईटचा. आता वाजले आहेत सकाळचे साडेनऊ. तर आता पोचतोय आम्ही, लँडिंगचा टाईम झालेला आहे. आहे मी लँड होतोय. त्यांची त्यांची कसं वाटली तुला फ्लाईट आजची? बोल ना.
तशी झोप येते अजून.
त्यांच्या आधी झोपेत आहे.
तशी झोप येते अजून. सकाळी झोपलेली ती आता उठली आहे.
मम्मी बघ, मम्मी बघ,
मी काय बोलते का मला मगाशी मी झोपली होतीस ना, पाय पाय वाटलं, पाय लागलं, पाय
वरतून माउंटन दिसतंय बघा, बाहेरचा व्ह्यू, माउंटन दिसतोय.
हा पिक्चर मी तुला बोलत होते त्याची थिएटरमध्ये बघायला जातो आपण जाऊया, तर मला नको. तेव्हा जेव्हा रिलीज झाला तो म्हटलं मोहाना बघायचं का तुला बघायचं? ते कोण दिसतंय का बघ.
आरो आलो आता. ते आवाज येईल ना.
हॅलो, लँड लँड झालो आहे आता.
बघितलं, बोललेली मी बॅग ठेवा ठेवा, ऐकलं ना. तर आम्ही आता पोचलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टवरती. Welcome to Mumbai.
Welcome to Mumbai.
We have landed.
आताच लँड झालो आहे. वातावरण thirty one degree Celsius, Mumbai.
Me bed bed
हेतांची बघ कशी हे करते.
space space
ये बाजूला ये, इथे माझ्या बाजूला चाल ना.
ते
मी चालत
चालत नाही तिथे, चल.
मी चालत आहे.
एअरपोर्ट बघा, बसेस पण नाही.
आता इमिग्रेशन क्लिअर करून, इंडियन इमिग्रेशन काय नाही, दोन मिनटामध्ये झालं. फक्त पासपोर्टवर स्टॅम्प मारला आणि
समोर बघा, तशी आपटशील हाताच्या.
आत्ता याच्यामध्ये आलो ड्युटी फ्री काउंटरला. आता लगेज बेल्टवर चाललो आहे. लगेज बेल्टवर लगेज पिक करायचं. बेल्ट नंबर सिक्सला आहे ना. इकडे सगळे आपले कोणत्या बॅगेजवरून क्लिक करायचं ते दिलेलं असतं. नंतर हे बघा, इकडे आपलं
बघा, सिक्स तिथे.
बॅगेज नंबर आहे बघा इथे दिलेला आहे, बॅगेज नंबर सिक्सवर आहे, तर सिक्सला चाललो आहे. मनी एक्सचेंज काउंटर आहे, <clears throat> duty free mart चांगलं आहे. इंडसइंड बँकेची ॲडव्हर्टाइजमेंट. ते घरी घरी येणार होतो. बॅगेजसाठी लोकांची गर्दी उचलायला. तर राधिका बॅग घेते.
हे सगळे जेवढे फ्लॅट आहेत ना, ते सगळ्यांच्या बॅगा इकडे येणार काय?
हो, नाही नाही, वेगवेगळ्या फ्लाईटला वेगवेगळ्या बॅग येतात. तर आता मी पोचलेलो आहोत. इमिग्रेशन क्लिअर केलं आहे, सेक्युरिटी चेक क्लिअर केलेलं आहे. तर आता हे बघा इकडे फूड कोर्ट आहे, तिकडे आता बसलो आहे. एवढे सगळे आउटलेट्स आहेत तिथे, एंट्रीलाच आहेत, एक्झिटलाच आहेत. तर आता हे थोडंसं काहीतरी खाऊन मग घरी जातो कॅब करून. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल सिंगापूर टू मुंबईचा, तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.